झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार सेलूकरांनो, हार्दिक शुभेच्छा.
निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत तीनशे नव्याण्णव मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu तालुक्यातील वालूर येथे वालूर बोरी रस्त्यावर एका शेत आखाड्यावर अज्ञात दोन ते तीन चोरट्यांनी गुरुवार तेवीस ऑक्टोबर रोजी मध्यरात्री साडेबारा वा नंतर टाकलेल्या दरोड्यात महिलांच्या अंगावरील दागिन्यासह रोख रक्कम असा तीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल लंपास करण्यात आला. घटनास्थळी आखाड्यावरील संतोष आसाराम सोनवणे वय चोवीस वर्षे याचे चोरट्यांनी केलेल्या मारहाणीत जागीच निधन झाले. आखाड्यावरील वच्छलाबाई सोनवणे आणि आखाड्यासमोर असलेले श्रीकृष्ण मंदिरातील दत्तात्रय भोकरे वय पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष, सरुबाई भोकरे वय सत्तर वर्ष या वृद्ध दाम्पत्यास लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. त्यांच्यावर परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती सोशल मीडियावरून सर्वत्र पसरताच वालूर सेलूसह संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, सेलूचे पु उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, जिंतूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनिवाल, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, उपनिरीक्षक गणेश पवार सह मानवत, पाथरी, जिंतूरचे पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली. दिवाळी पाडव्याच्या मध्यरात्री गुरुवार तेवीस ऑक्टोबर रोजी घडलेल्या या घटनेत एका निष्पाप तरुणाचा खून दरोडेखोरांनी का केला असा प्रश्न घटनास्थळी अनेकाच्या तोंडून ऐकावयास आला. वालूर गावाबाहेर साधारणतः तीन किमी अंतरावर ही घटना वालूर बोरी रस्त्यावर घडली. या परिसरात साध्या चोरीची घटना कधीच घडली नसल्याने आणि गावाच्या चारही मार्गावर शेत आखाडे आहेत, अशा वेळी थेट किरकोळ रकमेसाठी आरोपितांनी जीव घेण्याचे खरे कारण शोधण्यासाठी शोधण्याचे पोलिसापुढे मोठे आवाहन आहे. आसाराम रानबा सोनवणे वय बावन्न वर्षे, राहणार वालूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सव्वीस अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे तीन अब्लिक एक, तीनशे अकरा, तीनशे नऊ अब्लिक सहा, तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये अज्ञात दोन तीन चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे हे पुढील तपास करत आहेत. मयत संतोष सोनवणे यांच्यावर अंत्यसंस्कार. वालूर बोरी रस्त्यावर असलेल्या शेत आखाड्यावर संतोष आसाराम सोनवणे या चा चोवीस वर्षीय तरुणाचे दरोडेखोराने केलेल्या मारहाणीत जागीच निधन झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन त्याचे प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. वालूर आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल तोरकड यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईक यांच्या स्वाधीन करण्यात आले. मयत संतोष सोनवणे यांच्या पार्थिवावर माळीगल्ली नगरेश्वर मंदिर मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आजी, आई, वडील, एक भाऊ, दोन विवाहित बहिणी असा परिवार आहे. भाऊबीजेच्या निमित्त भावाला ओवाळण्यासाठी आलेल्या बहिणीला या घटनेला सामोरे जावे लागले म्हणून वालूरसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.